नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सिद्धार्थ बुद्ध विहारात वर्षावास प्रवचन मालिका दोन हजार पंचवीस सुरू. जगभरात आषाढी पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा मोठ्या हर्ष उल्हासाने साजरी केली जाते, कारण तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जीवनात अनेक महत्त्वाच्या घटना याच पौर्णिमेला घडल्या आहेत. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा असे तीन महिने वर्षावास प्रवचनाची परंपरा बुद्धकाळापासून सुरू आहे. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस या रोजी सिद्धार्थ बुद्ध विहार मांडा टिटवाळा पश्चिम या ठिकाणी बहुजन उत्थान सेवा समिती आणि भारतीय बौद्ध महासभा टिटवाळा विभागातील आंबेडकर नगर शाखा, माता भीमाई शाखा, तक्षशिला शाखा आणि नालंदा शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने वर्षावास प्रवचन मालिका दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. नालंदा शाखेचे अध्यक्ष संदीप घायवट गुरुजी यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविले. तसेच आदरणीय एम डी सरोदे गुरुजींच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. बहुजन उत्थान सेवा समितीचे अध्यक्ष आणि मांडा टिटवाळ्यातील आर पी आयचे शहर प्रमुख समाजसेवक विजय भोईर तसेच ठाणे जिल्हा शाखेवर विविध पदे भूषविलेले ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय के एल उघडे गुरुजी, भारतीय बौद्ध महासभेचे कल्याण तालुका शाखेचे अध्यक्ष अशोक जाधव गुरुजी यांनी वर्षावास प्रवचन मालिकेस शुभेच्छा दिल्या. विजय भोईर यांनी उपासक उपासिकांना वर्षावासाच्या सर्व प्रवचनांना लाभ घेण्याचे आवाहन केले. भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय प्रशिक्षण विभाग उपप्रमुख गुरुवर्य एम डी सरोदे गुरुजी यांनी आषाढ पौर्णिमा वर्षावासाचे महत्त्व या विषयावर सुंदर प्रवचन दिले. टिटवाळा News वृत्तवाहिनीचे संस्थापक संपादक पत्रकार राजू टपाल तसेच पत्रकार विलास भोईर यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमास लाभली. नालंदा शाखेने चारही शाखांच्या सहकार्याने ह्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन केले. सदर कार्यक्रमास ज्येष्ठ नागरिक कट्टा, सम्यक संबोधित प्रतिष्ठान व निरनिराळ्या सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक संघटनेचे सन्माननीय पदाधिकारी तसेच चारही शाखांचे पदाधिकारी, उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय बौद्ध महासभा टिटवाळा विभागातील चारही शाखांच्या वतीने उपस्थित उपासक उपासिकांना अल्पोपहाराचे वितरण करून सामुदायिक सरणतयाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
त्रिसरणाची मंगलवाणी, त्रिसरणाची मंगलवाणी, घुमते मंगलधामी.
सतत धम्माचा प्रचार आणि प्रसारासाठी कार्यरत असं असं ते आपल्या टिटवाल्यातील सिनियर बौद्धाचार्य श्रीमान
बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या विचारांना त्रिवार अभिवादन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा.
वर्षाचा कालावधी संपन्न होत असतो. आज आषाढ पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा वर्षात मालिकेचा उद्घाटन सोहळा नालंदा शाखा टिटवाळा पूर्व. उद्घाटक सन्माननीय सुरेंद्र गुरुजी आहेत.
क्षमा रमा करशील का मग क्षमा, विनवितो तुला तुझा हा भीमा, विनवितो तुला तुझा हा भीमा. घरात पहिले पाऊल पडले, घरात पहिले पाऊल पडले, मनासारखे सारेच घडले. घरात पहिले पाऊल पडले, मनासारखे सारेच घडले. नाते जीवाचे भक्ता जडले, नाते जीवाचे भक्ता जडले, पदराआड होते दडले. रमा करशील का मग क्षमा, विनवितो तुला तुझा हा भीमा. जाळलेस जीवन सारे, सॉरी ना पदराआड होते जडले, तुला लक्ष्मी म्हणू का रमा. बाबासाहेबांचं म्हणणं आहे ते, तुला लक्ष्मी म्हणू का रमा, तुला देऊ काय उपमा, रमा करशील का मग क्षमा.
एक विशेष घटना घडलेली आहे. बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा ह्या भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये विशेष पौर्णिमा आलेल्या आहेत, परंतु आजची पौर्णिमा अत्यंत महत्वाची आहे. या पौर्णिमेला भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये जन्मा अगोदरपासून महत्वाचं स्थान आहे. तुम्ही म्हणाल जन्मा अगोदरपासून कसं? शाक्यांच्या राजधानीमध्ये या आषाढ पौर्णिमेच्या अगोदर वपर मंगल दिन म्हणून सात दिवस दहा दिवस पाळत होते आणि त्या वप्रमंगल दिनाचा समारोप त्या आषाढी पौर्णिमेला करत असत.
आणि त्याला लागणारं भिक्षापात्र आणलं होतं. त्यावेळेला राजे महाराजे असे कमरेत त्याला केस राहायचे त्यांना. सिद्धार्थाने तलवारीने आपले केस कापले, नंतर मुंडन केलं आणि भारद्वाज नावाच्या ऋषीने सिद्धार्थ गौतमाला प्रवर्जित केलं. तिथेही प्रजापती गौतमी आणि राजा शुद्धोधन रडतायत. तो म्हणतो, माते, मी आता जो मार्ग निवडलेला तो योग्य आहे. ती म्हणते, अरे आम्हाला हे राज्य नको, धन दौलत नको, आम्हाला माझ्या बरोबर कुठे राहणार? माझी विनंती आहे, तुम्ही माझ्या मार्गात आड येऊ नका. आणि सिद्धार्थ गौतमाने आपला लाडका घोडा कंटक आणि त्याचा सारथी छन्ना.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.